नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे रिटायरमेंट नंतर पुरुषांचा घरातील वावर. चला तर मग, रिटायरमेंट नंतर पुरुषांनी आपल्या वागण्यात काही बदल करायला हवेत, जे की तुम्ही पूर्वी तुम्हाला सर्व काही हातात मिळत होतं, तुम्ही हातात मागत होते, घर असो अथवा ऑफिस, त्यामुळे तुम्हाला कामाची सवय नव्हती आणि सगळं काही तुम्हाला हातात मिळत होतं. परंतु आता तुम्ही रिटायर्ड झाल्यामुळे किंवा तुम्ही रिटायरमेंटमुळे तुम्हाला थोडंफार तुम्ही तुमचं कामं तुम्ही स्वतः करायला हवे. आता बघा, स्त्री म्हणजे ती बघा प्रत्येकाच्याच मागं धावत असते, नवऱ्याच्या मागे, मुलाच्या मागे, प्रत्येकाचंच ती आवडीनं काळजीनं घरातलं करत असते. म्हातारे सासू सासरे असतील त्यांचंसुद्धा तिला करावं लागतं. अर्थात हे घरी असणाऱ्या स्त्रिया असो वा वर्कर स्त्रिया असो, यात कुठलाही फरक पडत नाही. मात्र मात्र ह्या सगळ्या गोष्टी ती करत असताना तिलाही आराम करायला हवा, तिलाही आरामाची गरज आहे किंवा तिलाही रिटायर हो रिटायर होणार आहे किंवा तिलाही रिटायरमेंटची गरज आहे, हे मात्र कोणाच्याही लक्षात येत नाही, कारण ती स्त्री दाखवतच नाही. आता या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे स्त्रियासुद्धा रिटायर्ड होतात, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. पुरुषांनी त्यांचीसुद्धा कार्य करण्याची काही सीमारेषा आहेत की नाही, नाही का? तुम्ही तुमच्या नोकरीत किती काळ नोकरी करू शकता याची एक सीमारेषा आहे. तुम्हाला जर सरकार साठ वर्षानंतर रिटायर करत असेल तर त्यामागे काही कारणे असतीलच ना, नाही का? आता तुमच्याकडून पूर्वीसारखं कार्य होत नाही, काम होत नाही, आणि तीच गोष्ट स्त्रियांनासुद्धा लागू आहेत की नाही? त्यांचंही शरीर आता थकलेलं आहे, शरीरातील कॅल्शियम कमी होत आहे, गुडघेदुखी झाली इत्यादी गोष्टी त्यांनाही त्रास होतोच ना. आणि अशा वेळी घरात तिला समजून घेण्याची कोणाचीही प्रवृत्तीच नसते आणि मुळात स्त्रीला सहन करण्याचे वरदानच जणू मिळालेलं असतं. देवाने तिला ते वरदानच दिले आहे असं म्हणा ना. मी तर असं म्हणते की तिला कोणी समजून घेणारच नसतं, तिची ती काम करण्याची वृत्ती असते आणि कितीही त्रास जरी झाला तरी तो त्रास, ती रुटीन ती करतच असते. तिला त्रास सहन करण्याची एवढी सवय झालेली असते की स्वतःला जरी त्रास झाला, कष्ट झालं तरी तो त्रास ती कधीच सांगत नाही.
आता रिटायरमेंटनंतर जेव्हा नवऱ्याचा जॉब जॉब करत असतो तो रिटायर होतो, परंतु स्त्री मात्र त्या घरातील तिचा मात्र चोवीस तास जॉब करत असते. तिला मात्र रिटायरमेंट नसतंच, ती कधीच रिटायर होत होत नाही. पण मग तिच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण समजून घ्यायला नको का? मला वाटतं प्रत्येक पुरुषांनी तिला समजून घेणे खूप गरजेचे आहे. जर रिटायरमेंटनंतर पुरुष घरामध्ये ऑर्डरी सोडत असेल की मला चहा हवा आहे, मला जेवण दे, मला हे आणून दे, मला ते आणून दे, अशा प्रकारे, तर मात्र तीही आता थकलेली असल्यामुळे तिच्याकडून हे कामं पूर्वीसारखी होत नाही. अशावेळी घरातील पुरुषांनी समजून घ्यायला पाहिजे. मग काय होतं, सगळं जरी तिच्यावर पडत असलं तरी ती स्त्री थकते, मग तिची चिडचिड होते. त्याला कारण त्याला पूर्वी तुम्ही जॉब करत असायचे तेव्हा तुमच्या ड्युटीवर गेल्यानंतर, तुम्ही जेव्हा ड्युटीवर गेल्यानंतर तिला थोडी उसंत असायची आणि थोडा वेळ ती आराम करायची. मात्र आता काय होतं, चोवीस तास तुम्ही घरात असतात, त्यामुळे तिचं काम करणं आता पूर्वीपेक्षा वाढलेलं असतं. तिचा कामाचा बोजासुद्धा आता वाढलेला असतो, त्यामुळे तिची आणखीनच चिडचिड होण्याची शक्यता असते. मी तर असं म्हणेन की तिची चिडचिड जास्त पूर्वीपेक्षा काम करणं केल्यामुळे जास्त होते. ज्यामुळे पुरुष कार्यरत असतात त्यावेळी त्यांना जो मान मिळत असतो, सन्मान मिळत असतो, हे जे गो सगळी गोष्ट त्यांना रिटायरमेंट पूर्वी मिळत असते. त्याकरता त्यांनी मनाची आधीच तयारी करायला हवी की आता निवृत्तीनंतर तरी थोडाफार कमी म्हणजे मान मिळणे थोडाफार कमी होतो. घरातून बायकोकडून सुद्धा पूर्वीसारखा मान मिळणार नाही, याची मानसिक तयारी त्यांनी करायला हवी. आणि त्यातूनही त्यांनी जर तो मिळविण्याचा प्रयत्न केलाच तर घरातील माणसं सुरुवातीला काही दिवस हे सहनही करतात, पण मग ते सगळं रोजचंच होतं आणि तोच मात्र त्यांना चिडचिड होते, त्रास होतो आणि त्यांची व्हॅल्यू आपोआपच कमी होते. घरातील होत असलेल्या सगळ्या माणसाकडून मग त्यांना मुलगी असो, मुलगा असो, सून असो, नातवंडसुद्धा ते सुद्धा मग तुमच्यासोबत चार दिवस गोड बोलतील आणि मग नेहमीचंच तुमचं म्हणून घरामध्ये तुम्ही नेहमीच दिसत असता आणि नेहमीचीच तुमची कटकट म्हणून तुमच्या मागे नेहमीच धावावं लागतं आणि असं म्हणून ते तुम्हाला कंटाळतील आणि तुम्हाला सोडून देतील.
नाही का, तुमचा विचार करणे ते सोडून देतील, तुमचं रोजचीच कटकट आहे म्हणून. आता बघू घरातील स्त्रियांना सुद्धा काय होतं की असं झालेलं असतं, कोणीही नसतं. तुम्ही जेव्हा रिट काम वर्कर असता, काम करत असता, रिटायरच्या पूर्वी रिटायरमेंटच्या पूर्वी काय होते, सगळेजणं गेलेले असते ऑफिसमध्ये आणि थोडा वेळ तिला शांतता मिळालेली असते की घरात त्यावेळी कोणी नसतं, त्यावेळी तिला शांतता असते, किरकिर नसते आणि आता तिला या शांत वातावरणाची थोडीफार सवय झालेली असते, म्हणजे थोडा वेळ ती स्वतःसाठी देऊ शकते. आणि मला वाटतं यामध्ये काहीही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. ही तिची मापे माफक अपेक्षा आहे असं आपण म्हणू, नाही का. आता प्रश्न हा येतो की त्यांना जर नवऱ्याने किंवा थोडं समजून घेतलं नाही तर काय होईल, त्यामुळे तिची होणारी चिडचिड कमी होईल. नवऱ्यांनी तिला थोडंसं समजून घ्यावं म्हणजे तिची चिडचिड ती कमी होईल. तीही थकलेली आहे, पूर्वीसारखं काम करण्याची तिची आता शारीरिक स्थिती राहिलेली नाही आहे. वजन वाढतं कोणाचं, कोणाची टोंगळ्या दुखण्याचा त्रास होतो, कोणाला बी पी होते, कोणाला शुगर असते, थायरॉईडसारखे पाहुणे पाहुणे आलेले असतात त्यांच्या शरीरात राहायला आणि त्यामुळे काय होतं, अजूनच त्यांना थकायला होतं. तर पुरुषांनीसुद्धा काही गोष्टी समजून घ्यायला काहीच हरकत नाही. आपल्याला आता रिटायरमेंट मिळालेलं आहे, परंतु घरात काम करणाऱ्या स्त्रियांचं मात्र तेवढंच काम राहिले राहतं किंवा तेवढंच तिला, आता मी तर असं म्हणेन की त्याहून अधिक कामाचा भार पडलेला आहे, तर तिला रिटायरमेंट मिळालेलंच नाही. काही असो, आता काय होते, रिटायरमेंट मिळालंच नाही तर म्हणून घरात जर का पार्टनर तुम्ही जर समजूतदार असाल तर घरातील सर्वच लोकांचं जीवन सुखावह होतं, सुखी होतं. नवऱ्याची काही नाही तरी स्वतःची कामे स्वतः केली तर तेवढा हातभार तिला लागतो. जसे की स्वतः जेवण ब वाढून घेणे, स्वतःचं ताट स्वतः करणे किंवा स्वतःचं ताट जेवण झाल्यानंतर नेऊन ठेवणे जागेवर, स्वतः काही पसारा काढलेला असला तर तो पसारा आवरणे, व्यवस्थित ठेवणे आणि एखादे वेळेला तुम्ही काम करत असलेल्या घरात, स्वयंपाकघरात काम करत असलेल्या बायकोला एखाद्या वेळेला शब्द विचारून बघा तुम्ही, तुला काही मदत हवी आहे का? काय गं, तुला काही मदत हवी का? बघा तिला किती आनंद होईल. बाहेरून भाजी आणून देणे इत्यादी जेवढं तुमच्याच्याने हातभार लावता येईल तेवढं तुम्ही करण्याचं प्रयत्न करा. तात्पर्य हेच की रिटायरमेंट नंतर त्यांनी तोच रुबाब कायम न ठेवता थोडा घरात लक्ष घालावं. बऱ्याच पुरुष मंडळींचं हे ध्रुपदच ठरलेलं असतं, आम्ही बाहेरही राब राब राबावं आणि घरात सुद्धा काम करायची का? आता मी म्हणते हे चुकीचं आहे, कारण तुम्ही कष्ट केले हे कष्ट तुमचे सर्वांनाच दिसले आहे. मात्र मात्र घरातील स्त्रीने जे काही घरासाठी कष्ट केले आहे ते कोणालाच दिसत नाही. ती घर सांभाळते, जरी ती राबराब राबत असली तरी सुद्धा घरातील कामं सर्वांच्याच बरोबरीचं सर्वांचंच ती करते ना, नाही का? सगळ्यांच्या बरोबऱ्या करणे, हवं नको सगळ्यांचं पाहणे, घरातील कामं करणे, पै पावणा, तसेच म्हातारे जर सासू सासरे असतील तर त्यांचंसुद्धा तिला करावं लागते, नाही का? मी म्हणते ती राबत होती म्हणूनच तुम्ही बाहेर नोकरी बिनधास्त करत होता की नाही? हे अगदीच खरं आहे, नाही का? तर घरात चोवीस तास ती राबते, घरासाठी ती चोवीस तास देते. घरात जर नोकरी करणारी सून जर असेल तर मग विचारूच नका. नवऱ्याचा डब्बा, मुलाचा सुनेचा डब्बा वेगळा, नातवंडाचे डब्बे, त्यानंतर त्यांच्या जेवणाच्या वेळा, ते तर करतेस की नाही ती. एवढं करून ती स्त्री रात्री तिला सगळं आटपून झोपायला उशीर होतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुला तिला उठून हे सगळं रुटीन पुन्हा करावं लागतं. आठ तास झोप एवढंच काय तिला आराम असतो. आणि मला वाटतं जोडीदाराशिवाय तिला समजून घेणारं अजून कोणी चांगलं नसतं. तिला चांगल्या प्रकारे समजून घेणारा हे फक्त जोडीदारच असतो आणि स्त्रीला आणखी कोणताही समजून घेणारं कोणीही नसतं. म्हणून माझं असं मत आहे की रिटायरमेंटनंतर पुरुषांनी मी मी जो आहे ना तो थोडा बाजूलाच ठेवावा. मीच खूप मोठा आहे, मलाच आज आजपर्यंत सगळं हातात मिळालं, मला सगळंच हातात मिळालं, माझ्याच रिटायरमेंटचा पैसा आहे घरामध्ये येतो आणि आजही मी हे घर मीच चालवतो, माझ्यामुळे हे घर चालतं आहे, माझ्यामुळे त्या घरात सगळेजण राहत आहे, मीच घरातील सगळे बिलं भरतो आहे.
आणि सर्व खर्च मीच करतो आहे. प्रथमतः मी म्हणेन की हे मी मी तुम्ही बंद करायला पाहिजे. तो स्वतःचा इगो न सोडल्यामुळे काय होतं, सुरुवातीला जे छान संबंध असतात तुमचं लग्न झाल्यानंतर ते आफ्टर रिटायरमेंट नंतर कुठेतरी खराब व्हायला लागतात. मग कुरबुरी सुरू होतात, भांडणे कटकटी सुरू होतात. पहिल्यांदा जरी नसेल तरी परंतु नंतर हळूहळू भांडणे व्हायला सुरुवात होतात, कुरबुरी होतात आणि त्यासाठी पुरुषांनी त्यातून मार्ग काढून बायकोचं मन जपून छान असा संसार पुरुष लोक करू शकतात आणि तो करायलाही पाहिजे. त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तर काही गोष्टी तुम्ही कटाक्षाने पाळायला पाहिजे. तर तुम्ही काय करायला पाहिजे, तर तिला कामात छान मदत करा, जुन्या आठवणी काढून अल्बम पहा, सोबत सिनेमा बघा, पिक्चरला जा, नाटक बघा, कुठला तरी लांब एखादा टूर काढा. जो वेळ तुम्ही जॉबमध्ये असताना बायकोला देऊ शकला नाही तो वेळ आता तुम्ही तिला द्या. घरातील वातावरण बघा कसं छान राहील. आणि घरातील वातावरण छान ठेवण्यासाठी तुम्ही जबाबदार आहात. मी असं म्हणणार नाही सर्वस्वी पुरुषच जबाबदार आहे, परंतु काही वाटा मात्र असतोच, नाही का, काही प्रमाणात तो असतोच. तुम्ही जर रिटायरमेंट नंतर हे सगळं हातात माझ्या मर्जीनुसार म्हणत गेला तर ती स्त्रीसुद्धा कंटाळून जाते. कारण आजपर्यंत तुमचं तिनं छान केलं की नाही, तुमचे जे जेवणाचा डब्बा, तुमचं सगळंच काही वेळेवर, तुमचा ड्रेस काढून देणे, तुमचा डब्बा करून देणे, तुमची वेळेवर तयारी करून देणे, सगळं तिनं व्यवस्थित केलेलं असतं, नाही का. आणि घरात आता तुम्ही घरात आहे म्हटल्यावर तुमचा वेळ, तुमची मदत करायला तुम्ही काहीही हरकत नाही असं मला वाटते. तुमच्या ज्या आधीच्या सवयी होत्या रिटायरमेंटच्या आधी, त्या जर तुम्ही तशाच ठेवल्या तर त्या सवयीचा भार त्या स्त्रीवरती पडून तिला त्याचा त्रासच होतो. नंतर मग पुरुषांची वाईट अवस्था अशी होते की जर समजा जर समजा ती पुरुषांच्या आधी स्त्री जर गेली, स्त्री जर मरण पावली तर काय होतं, तर त्यांची अतिशय वाईट परिस्थिती होते. कारण त्यांना सवय अशी झालेली असते की सगळं हातात मिळण्याची, सगळं हातात घेण्याची आणि प्रत्येक गोष्टी गोष्टीसाठी ते स्त्रीवर किंवा बायकोवर अवलंबून असतात.
परंतु स्त्रियांचं मात्र तसं नसतं. स्त्रिया ॲडजस्ट ॲडजस्ट करणाऱ्या असतात, त्यांना स्वतः कोणत्याही परिस्थितीशी जुळवून घेतात, त्यामुळे तिचं तेवढं काही नसतं, ती ॲड ॲडजस्ट करते आणि ती मुलांशी जुळवून घेते, सुनेंशी जुळवून घेते आणि तिची प्रवृत्तीच तिच्यात असते की ॲडजस्ट करण्याची, बरं का. मात्र पुरुषांना जुळवून घ्यायला वेळ लागतो, त्यांचा इगो त्याला आड येतो आणि अशा वेळी जर बाई गेलीस तर पुरुषांचे खूप कठीण होतं. तसंही त्याला घरातलं काहीच येत नसतं आणि जर समजा काही करायला लागलंच तर उलटा पसारा करून ठेवतील आणि नको बाबा तुमची मदत नकोच अशी म्हणण्याची वेळ येते. बघा, हा तर नशिबाचा भाग आहे, कोण आधी जाईल नंतर कोण जाईल हा सर्व नशिबाचा खेळ आहे, नशिबाचा भाग आहे. पण हा प्रश्न आपल्या हातात नसतोच, कारण कोण आधी जाईल कोण नंतर जाईल हे आपल्या हातात नाहीच आहे. त्यामुळे त्या गोष्टीवर आपण जास्त विचार करत बसू नये किंवा विचार करण्यापेक्षा आपण आहोत त्यावर विचार करायला आधी त्यावर आपण मार्ग काढायचा. आपण जोपर्यंत आहोत त्यावर आपण मार्ग काढायचा, त्याबद्दल नक्कीच आपण विचार करायला हवा. त्यासाठी मला असं वाटतं की पुरुषांनी या गोष्टीचा विचार करायला हवा की आपण दोघांनी मिळून आनंदात जीवन जगायचं असेल, चार दिवस जास्त आणखीन जीवन जगायला हवं असेल तर आपण आपल्या बायकोसोबत आनंदी राहायला पाहिजे, कामामध्ये थोडाफार हातभार लावायला पाहिजे. समजा समजा एखाद्या वेळा बाईने जर सांगितले कुठलं काम तर किंवा काही सल्ला दिला तर मला काय होतं, पुरुष मंडळींचं असतं की त्यांनी जर बायकांनी जर काही सांगितलं तर त्याचा राग पुरुष मंडळींना येतो, पुरुषाला येतो. आजपर्यंत तर आजपर्यंतचं जे ऑब्झर्वेशन आहे, जे निरीक्षण आहे, त्यामधून असंच लक्षात येतं की पुरुषांना बायकोने कोणताही सल्ला दिलेला कधीही आवडत नाही, पटतही नाही. त्यांचं ठरलेलं असतं, एक वाक्य त्यांनी ते बोलतातच, त्यांनी ते ठरलेलं वाक्य आहे, मला शिकवू नको, मला कळतं, तुझ्यापेक्षा जास्त मला कळतं की तुझ्यापेक्षा मी जास्त हुशार आहे, अशा प्रकारची भाषा त्यांची असते. आणि ही भाषा मला वाटते बरोबर नाही. आणि हे दहा टक्के सोडलं तर नव्वद टक्के घरातील हाच प्रॉब्लेम आहे म्हणायला काहीही हरकत नाही.
आणि ही प्रवृत्ती चांगली नाही आहे. म्हणून थोडं आधीपासून ठरवलं की घरी बायकोसोबत व्यवस्थित वागा, तिला मदत करा. छोटी छोटी मदत असते असते तिला खूप मदतीची गरजही नसते, छोटी छोटी असते, त्यातून तिला आनंद मिळतो. अरे माझा नवरा माझा विचार करतो आणि ह्या गोष्टीनेही ती सुखावून जाते आणि तिला आनंद त्या गोष्टीचा मिळतो. तुमचाही वेळ जाईल नाही का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर असं थोडं जरी चांगलं वागत गेलं तर तुमचा पती पत्नीचा ही सेकंड इनिंग जी आहे तो बॉन्ड मात्र घट्ट होण्यासच मदत होईल. त्यामुळे तिला समजून घ्या, जमेल तेवढी तिला साथ द्या, भावनिक मानसिक तिला जपा. आता त्या त्यांची तिला फार गरज आहे आणि ते तुम्हीच करू शकता, तुमच्याकडूनच तिला हवं असतं. चला तर मग आफ्टर रिटायरमेंट दोघांनी मिळून जोडू जोडीने सगळं, आता दुसरी इनिंग चालू झाली आहे नाही का, तर छान घालूया, आनंद घेऊया, मजेत राहूया, मजेत जगूया. आणि मा तुम्हा सर्वांना ह्या सेकंड इनिंगची खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.